नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सत्यशोधक अकॅडमी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा मागील पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेले महत्त्वाचे पंचवीस प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेत आहोत. मित्रांनो, हे जे प्रश्न असणार आहेत आपल्याला पोलीस भरती दोन हजार चोवीस साठी सर्वात महत्त्वाचं रिव्हिजन ठरू शकतात, कारण यामध्ये आपण जेवढे काही पोलीस भरतीमध्ये प्रश्न विचारण्यात आलेले आहेत त्याच प्रश्नाचं रिव्हिजन घेत आहोत. मित्रांनो, आपल्याला या व्हिडिओची जर पी डी एफ डाउनलोड करायची असेल तर पहा मराठी नोकरी या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपला व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे. या दोघांच्याही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. सोबतच मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या सत्यशोधक अकॅडमी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला डेली याच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, ऋग्वेदातील स्रोतांना काय म्हटले जाते? पहा, ऋग्वेदामध्ये जे स्रोत असतात त्यांना काय म्हटलं जातं? मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर तीन ते पाच सेकंदामध्ये आपण प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. तर ऋग्वेदातील जे काही स्रोत आहेत तर त्यांना म्हटलं जातं पहा पर्याय क्रमांक तीन सूक्त. काय लक्षात ठेवायचं व्याख्या, सूक्त म्हणजे काय आहे? तर ऋग्वेदातील असणारे जे काही स्रोत आहेत त्यांना म्हटलं जातं सूक्त. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दोन आहे, खालीलपैकी कोणत्या वेदात रागांचे म्हणजेच पहा संगीताचे ज्ञान दिलेले आहे? राग लक्षात ठेवा, यामध्ये राग म्हणजेच काय तर संगीत, म्हणजे म्युझिकमध्ये जे राग असतात, तर खालीलपैकी असा कोणता वेद आहे की त्यामध्ये त्याचं समावेश केलेला आहे? आणि सामवेद हा असा वेद आहे, पहा सामवेद तर असा वेद आहे त्यामध्ये संगीताचं ज्ञान देण्यात आलेलं आहे. ऑप्शन क्रमांक एक आपलं योग्य उत्तर होईल. मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा आपल्याला S S C G D मध्ये सुद्धा विचारण्यात आला होता आणि हाच प्रश्न आपल्याला पोलीस भरती दोन हजार अठरा मध्ये सुद्धा विचारण्यात आलेला आहे. त्यामुळे हा जो प्रश्न आहे हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे. प्रश्न क्रमांक तीन आहे, सिंधू संस्कृतीतील पहिले ठिकाण कोणते सापडलेले आहे? पहा, प्रश्न हा देखील महत्त्वाचा आहे. जो टी सी एस पॅटर्न आहे पहा टी सी एस आणि I B P S, तर त्या पॅटर्ननुसार हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. सिंधू संस्कृतीतील पहिले ठिकाण कोणते सापडले? तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक तीन, तर हडप्पा हे जे आहे, हडप्पा हडप्पा हे जे आहे हे सिंधू संस्कृतीतील पहिलं ठिकाण सापडलेलं होतं. ऑप्शन क्रमांक तीन या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. हा जो प्रश्न आहे मित्रांनो हा जवळपास आपल्याला आठ ते नऊ वेळा विचारण्यात आलेला आहे. पहा, हा प्रश्न आपल्याला रेल्वेमध्ये सुद्धा विचारण्यात येतो, हा प्रश्न आपल्याला S S C G D मध्ये विचारण्यात आलेला आहे, हाच प्रश्न आपल्याला बँकिंगमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला आहे. त्यामुळे हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट असा प्रश्न आहे. ऑप्शन क्रमांक तीन आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौथा आहे, वातावरणाच्या कोणत्या थरात ओझोनचा थर आढळतो? पहा, ओझोनचा थर जो आहे, ओझोन लेअर हा जो आहे हा वातावरणाच्या कोणत्या लेअरमध्ये आपल्याला आढळतो? प्रश्न हा देखील इम्पॉर्टंट आहे.
तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक दोन. तर स्थितांबर हा जो थर आहे म्हणजेच जो वातावरणाचा थर आहे त्यामध्ये ओझोनचा थर जो आहे तो आढळत असतो स्थितांबरामध्ये. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा आहे, मुंद्रा पॉवर प्लांट कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? मुंद्रा पॉवर प्लांट हा जो आहे हा कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? मित्रांनो हा प्रश्न आपल्याला विचारला होता पहा दोन हजार सोळा साली मध्य प्रदेशसाठी आणि हाच प्रश्न विचारला होता पहा आपल्याला महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये दोन हजार अठरा साली. आणि या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक एक, तर गुजरात जे आहे तर गुजरात या राज्यामध्ये आहे मुंद्रा पॉवर प्लांट. ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सहावा आहे, चांदोली राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? चांदोली राष्ट्रीय उद्यान. आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, तर महाराष्ट्र. लक्षात ठेवा, महाराष्ट्र या राज्यामध्ये स्थित आहे पहा चांदोली राष्ट्रीय उद्यान. ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक सातवा आहे, भारताचे पितामह म्हणून कोणाची ओळख आहे? भारताचे पितामह लक्षात ठेवायचे, यावरती आपल्याला मित्रांनो दोन प्रश्न विचारले जातात. तर पहिला प्रश्न विचारला जातो आपल्याला राष्ट्रपिता, पहा राष्ट्रपिता, आणि दुसरा प्रश्न जो आहे तो आहे पहा पितामह. यामध्ये कन्फ्यूज होण्याचं कारण नाही, तर राष्ट्रपिता हे जे आहे हे महात्मा गांधी यांना म्हटलं जातं. लक्षात ठेवा, महात्मा गांधी यांना राष्ट्रपिता म्हटलं जातं आणि पितामह हे जे आहे हे दादाभाई नौरोजी यांना म्हटलं जातं. म्हणजेच पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. कन्फ्यूज व्हायचं नाही पहा, राष्ट्रपिता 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 आणि दुसरं काय आहे दादाभाई नौरोजी कोण आहेत तर पितामह असं दोघांना म्हटलं जातं. ऑप्शन क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक आठवा आहे, भारत आणि जपान यांच्या दरम्यान नौदलाचे कोणते युद्ध सराव आयोजित करण्यात येते? या ठिकाणी मित्रांनो सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे पहा हा, कारण प्रत्येक देशादेशामध्ये एक नौदल जे आहे त्यांचं युद्ध सराव होत असतो. त्याला आपण काय म्हणतो एक प्रकारे पहा, जो प्रत्येक ठिकाणी सराव आयोजित केला जातो तो असतो. तर या ठिकाणी कोणता कोणता देश आहे, भारत आणि जपान यांच्यामध्ये जो नौदलाचा युद्ध सराव होतो त्याला काय म्हटलं जातं पहा, पर्याय क्रमांक एक, तर त्याला जिमेक्स असं म्हटलं जातं. ऑप्शन क्रमांक एक आपलं उत्तर होईल. आणि याच पद्धतीने भारतासोबत जेवढे काही युद्ध सराव होते दुसऱ्या देशांचे त्या सर्वांची एक आपण व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत, कारण हे जे आहे ते हे प्रत्येक परीक्षेसाठी महत्त्वाचे असणारे युद्ध सराव असतात. ऑप्शन एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक नववा आहे, तोफखाना दलात दाखल होणाऱ्या दोन गनर्सला प्रशिक्षण देणारे देशातील एकमेव केंद्र कोणत्या ठिकाणी स्थित आहे? पहा प्रश्न सर्वात महत्त्वाचा आहे. तोफखाना हे जे दल आहे त्या दलात दाखल होणारे जे गनर्स असतात पहा गनर्स असतात, तर त्या गनर्सला ट्रेनिंग देण्याचं जे ठिकाण आहे हे भारतामध्ये आपल्या एकमेव असं ठिकाण आहे, तर ते कोणतं आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक चार, तर नाशिक हे जे आहे, नाशिक असं एकमेव ठिकाण आहे किंवा एकमेव असं केंद्र आहे की त्या ठिकाणी तोफखानाच्या दलात जो काही गनर्स दाखल होत असतो तर त्याला ट्रेनिंग देण्याचं काम जे आहे हे नाशिक या ठिकाणी केलं जातं आणि हे देशात असणारं आपलं एकमेव ठिकाण आहे. ऑप्शन क्रमांक चार आपलं योग्य उत्तर होईल नाशिक. प्रश्न क्रमांक दहावा आहे, खासदार क्रीडा महोत्सवाचे उद्घाटन कोणत्या शहरात करण्यात आलेले आहे? हा प्रश्न आपल्याला करंट अफेअर्स दोन हजार बावीस वर सुद्धा विचारण्यात आलेला होता. पहा, जे काही खासदार क्रीडा महोत्सव आहे याचं आयोजन कोणत्या शहरामध्ये करण्यात आलं? या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक चार, तर नागपूर हे जे आहे ठिकाण पहा, नागपूर नागपूर या ठिकाणी खासदार क्रीडा महोत्सव जो आहे त्याचं उद्घाटन करण्यात आलेलं होतं आणि नागपूर हे जे आहे हे आपल्या महाराष्ट्राची उपराजधानी आहे नागपूर. पर्याय क्रमांक चार आपलं योग्य उत्तर होईल नागपूर. प्रश्न क्रमांक अकरावा आहे, जलीकट्टू हा पारंपरिक खेळ कोणत्या राज्यात खेळला जातो? पहा, जलीकट्टू हा जो आहे हा ज्या काही बैल असतात, सॉरी बैल किंवा जे रेडे असतात तर त्यांना लगाम घालण्याचं काम जे आहे ते खेळामध्ये केलं जातं आणि हा जो आहे हा थोडा रिस्की गेम आहे, म्हणजे रिस्की खेळ आहे, पण तरीही त्याला सरकारने मान्यता दिलेली होती. तर ते कोणत्या राज्यामध्ये तो सण साजरा केला जातो किंवा एक प्रकारे तो जो खेळ आहे तो खेळला जातो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक एक, तर तामिळनाडू हे जे राज्य आहे पहा, तामिळनाडू राज्य, तर तामिळनाडूमध्ये जलीकट्टू नावाचा जो पारंपरिक खेळ आहे तो खेळण्यात येतो. ऑप्शन क्रमांक एक आपलं योग्य उत्तर होईल तामिळनाडू. प्रश्न क्रमांक बारा आहे, मुलींना सैनिकी प्रशिक्षण देणारी पहिली संस्था कोणत्या ठिकाणी सुरू होणार आहे? लक्षात ठेवा, हा प्रश्न महत्त्वाचा आहे. आतापर्यंत सैनिकामध्ये फक्त मुलं जात होते, म्हणजे पुरुष जात असायचे, पण या ठिकाणी काय विचारलं आहे की मुलींना सैनिकी प्रशिक्षण देणारी पहिली संस्था कोणत्या ठिकाणी सुरू होणार आहे? तर ती होणार आहे पहा पर्याय क्रमांक दोन, नाशिक या ठिकाणी मुलींना प्रशिक्षण देणारी, म्हणजे कोणतं प्रशिक्षण, सैनिकी प्रशिक्षण देणारी पहिली संस्था ओपन करण्यात येत आहे नाशिकमध्ये. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तेरा आहे, काश्मीरी भाषेतील पहिले ज्ञानपीठ पुरस्कार विजेते कवी खालीलपैकी कोण आहेत? यावरही महत्त्वाचा प्रश्न विचारला जातो. पहा, जेवढे काही ज्ञानपीठ पुरस्कार आहेत तर ज्ञानपीठ पुरस्कार दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीस अशा दोन्ही वर्षातील आपण एका व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत, तर त्यासाठी हे जे प्रश्न आहे ते महत्त्वाचे असणार आहेत. पण या ठिकाणी काय विचारलं की काश्मीरी भाषेतील पहिले ज्ञानपीठ पुरस्कार विजेते कवी कोण? तर याचं उत्तर आहे रहमान राही. ऑप्शन क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. या ठिकाणी हमान झाला आहे तर ते नाव जे आहे ते रहमान रहमान राही असं नाव आहे. लक्षात ठेवायचे, हे या ठिकाणचं र जे आहे रे ते या ठिकाणी आलेलं आहे. तर रहमान राही हे जे आहेत हे असे पहिले काश्मीरी भाषेतील पहिले ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे किंवा विजेते कवी आहेत. ऑप्शन क्रमांक चार आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौदा आहे, संजय गांधी निराधार अनुदान योजना याच्या अंतर्गत दर महिन्याला किती रुपये अर्थसहाय्य केले जात आहे? ही जी योजना आहे ही योजना महत्त्वाची एक योजना आहे पहा मित्रांनो. तर योजनेचं नाव परत एकदा ऐका, संजय गांधी निराधार अनुदान योजना. या योजनेअंतर्गत प्रत्येक महिन्याला किती रुपयाचा आर्थिक मदत केली जाते?
या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक एक, तर दर महिन्याला एक हजार रुपयांची आर्थिक मदत केली जाते. ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, भारत सरकारने डिजिटल पेमेंट सुविधा वाढविण्यासाठी कोणते ॲप सुरू केले आहे? हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे. इंडियाच्या डिजिटल विषय म्हणजे टेक्निकल टेक्नॉलॉजीवरती आधारित हा प्रश्न आहे. तर भारत सरकारने डिजिटल पेमेंट सुविधा वाढवण्यासाठी एक नवीन ॲप लॉन्च केलं आहे, त्याचं नाव काय आहे? एक नवीन म्हणण्यापेक्षा ते वाढवण्यासाठी एका ॲपला त्यांनी जास्तपणे पुरस्कृत केलं आहे आणि ते जे आहे ते आहे भीम ॲप. ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक सोळा आहे, बिटकॉइन हे आभासी चलन कोणी लॉन्च केले होते? मित्रांनो हा प्रश्न महत्त्वाचा आहे. पहा, दोन हजार अठरामध्ये विचारण्यात आला, दोन हजार एकवीसमध्ये विचारण्यात आला, दोन हजार तेवीसमध्ये सुद्धा विचारण्यात आला. जे बिटकॉइन आहे, बिटकॉइन जे आहे ते क्रिप्टो करन्सी आहे आणि हे जे चलन आहे हे खालीलपैकी कोणी सुरू केले आहे? तर यांचं नाव आहे सातोशी नाकामोटो. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर बिटकॉइनची एक खास विशेष म्हणजे पहा, जसं आपण शेअर मार्केटमध्ये ट्रेड लावतो त्याच पद्धतीने बिटकॉइन जो आहे तो एक क्रिप्टो करन्सीमधला ट्रेड आहे. पण या ठिकाणी ज्यावेळेस बिटकॉइन लॉन्च झाला होता तर त्यावेळेस त्याची किंमत जवळपास एक डॉलर होती आणि सध्या चालू आहे दोन हजार चोवीस. तर दोन हजार चोवीसमध्ये सध्या बिटकॉइनची एका बिटकॉइनची किंमत जी आहे ती आहे सत्तर हजार डॉलर. म्हणजे पहा डिफरन्स किती आहे सुरू झाल्यापासून तर आजपर्यंत. जर आपल्याकडे जर दहा बिटकॉइन असते सुरू झाल्या झाल्या तर आपल्याला मिळाले असते ते फक्त दहा डॉलरमध्ये, पण आत्ता जर आपल्याकडे दहा बिटकॉइन असते तर ते मिळाले असते आपल्याला सात लाख डॉलरमध्ये. लक्षात ठेवा, हा बिटकॉइनचा फरक आहे. आणि हे जे आभासी चलन आहे हे सुरू केलेलं आहे सातोशी नाकामोटो यांनी. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सतरा आहे, महाराष्ट्र शासनाने शिक्षक भरतीची प्रक्रिया राबविण्यासाठी कोणते पोर्टल सुरू केलेलं आहे? पहा, प्रत्येक भरती प्रत्येक वेगवेगळं पोर्टल भरत असतं, लक्षात ठेवायचं आहे. जसं की जे शिक्षक भरती आहे, शिक्षक भरती कोणती प्रक्रिया राबवते, म्हणजे सॉरी शिक्षक भरतीची प्रक्रिया जी आहे हे कोणतं पोर्टल राबवतं, तर ते आहे पवित्र पोर्टल. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अठरा आहे, ययाती या कादंबरीचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? ययाती कादंबरी, या कादंबरीचं महत्त्व म्हणजे पहा, या पुस्तकाचं आपल्याला हा प्रश्न दोन हजार सोळामध्ये विचारला होता, दोन हजार अठरामध्ये विचारला होता, हा प्रश्न दोन हजार एकोणवीसच्या तलाठी भरतीमध्ये विचारला होता, हा प्रश्न दोन हजार तेवीसच्या तलाठी भरतीमध्ये विचारला होता आणि दोन हजार तेवीसच्या वनरक्षक भरतीमध्ये सुद्धा विचारला होता. म्हणजे हा जो प्रश्न आहे हा सर्वात महत्त्वाचा आहे. या ठिकाणी ज्या काही अशा महत्त्वाच्या कादंबऱ्या आहेत पहा आणि त्यांचे लेखक आहेत त्यावरही आपण एक व्हिडिओ घेतलेला आहे, त्याचीही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर ययाती ही जी आहे कादंबरी ही वि स खांडेकर यांनी लिहिलेली कादंबरी आहे. पर्याय क्रमांक चार आपलं योग्य उत्तर होईल. आणि यामध्ये पहा प्रल्हाद केशव अत्रे आणि रणजित देसाई हे जे दोन लेखक आहेत हे सुद्धा महत्त्वाचे आहेत. साने गुरुजीचं सर्वात महत्त्वाचं पुस्तक आहे पहा श्यामची आई हे जे आहे श्यामची आई त्यांचं सर्वात महत्त्वाचं पुस्तक ठरलेलं आहे आणि ययातीचे लेखक आहेत वी स खांडेकर. ऑप्शन क्रमांक चार. प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, शीघ्रकोपी या शब्दाचा अर्थ काय होतो? आपल्याला मराठीमध्ये पहा, मराठी व्याकरणामध्ये असे महत्त्वाचे काही शब्द विचारले जातात की शब्द आणि त्याचा आपल्याला फक्त अर्थ सांगायचा असतो. या ठिकाणी शब्द काय आहे? शीघ्रकोपी. तर याचा अर्थ काय होतो पहा, अतिशय लवकर रागवणारा, म्हणजेच पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. जो लवकर चिडतो किंवा लवकर त्याला राग येतो त्याला म्हटलं जातं पहा शीघ्रकोपी. ऑप्शन दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक वीस आहे, राष्ट्रीय युवक दिन कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? राष्ट्रीय युवक दिन, पहा हा जो प्रश्न आहे हा महत्त्वाचा प्रश्न आहे आणि याच वर्षी अजून एक आपल्याला दिन साजरा केला जातो, तर त्या दिवशी स्वामी विवेकानंद यांची जयंती देखील असते. तोच दिवस बारा जानेवारी आहे, त्याला राष्ट्रीय युवक दिन म्हणून साजरा केला जातो. ऑप्शन एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस आहे, पश्चिम वाहिनी नद्यांच्या खोऱ्यांनी महाराष्ट्राच्या भौगोलिक क्षेत्रापैकी किती टक्के क्षेत्र व्यापलेले आहे? हा प्रश्न मित्रांनो महत्त्वाचा आहे. पहा, जे काही आपली महाराष्ट्राची नदी प्रणाली आहे त्यावरचा महत्त्वाचा हा प्रश्न आहे. एम पी एस सी दोन हजार अठरा मध्ये या प्रश्नाचा एक वेळा उल्लेख करण्यात आला होता. प्रश्न परत एक वेळा ऐका, पश्चिम वाहिनी नद्यांच्या खोऱ्यांनी महाराष्ट्राच्या भौगोलिक क्षेत्रापैकी किती टक्के क्षेत्र व्यापलेलं आहे? तर जवळपास दहा पॉईंट त्र्याहत्तर टक्के क्षेत्र जे आहे, पहा दहा पॉईंट त्र्याहत्तर टक्के इतकं जे क्षेत्र आहे हे पश्चिम वाहिनी नद्यांनी महाराष्ट्राच्या एकूण भौगोलिक क्षेत्रापैकी व्यापलेलं आहे. ऑप्शन क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक बावीस आहे, धम्मपदांमध्ये किती अध्याय आहेत? पहा एकूण किती अध्याय आहेत, कशामध्ये? धम्मपदामध्ये. तर या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक एक, तर एकूण सव्वीस अध्याय. पहा किती, सव्वीस अध्याय आहेत धम्मपदामध्ये. ऑप्शन क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस आहे, खालीलपैकी कोणत्या पर्वताला महाराष्ट्राचा एव्हरेस्ट म्हणून ओळखले जाते? मित्रांनो हा प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. पहा या ठिकाणी महाराष्ट्राचा एव्हरेस्ट असा आपल्याला शब्द विचारलेला आहे. या ठिकाणी आपल्याला दोन प्रश्न तयार होतात. तर एव्हरेस्ट म्हणजे काय आहे? तर जगातील सर्वात उंच शिखर. पहा जगातील सर्वात उंच शिखर जे आहे ते आहे एव्हरेस्ट. पण असं कोणतं पर्वत आहे की त्याला महाराष्ट्रातला एव्हरेस्ट असं म्हटलं जातं? म्हणजेच काय, तर महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर म्हणून कोणतं शिखर आहे? तर ते शिखर आहे पर्याय क्रमांक तीन, कळसुबाई हे जे शिखर आहे, कळसुबाई शिखर हे महाराष्ट्रातील आपल्या सर्वात उंच शिखर आहे आणि जगातील सर्वात उंच शिखर आहे माउंट एव्हरेस्ट. ऑप्शन क्रमांक तीन या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस आहे, नंदी कोलू खालीलपैकी कोणत्या राज्याचे पारंपरिक नृत्य आहे? पहा नंदी कोलू हे जे पारंपरिक नृत्य आहे हे कोणत्या राज्यामध्ये आहे?
या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक चार. तर कर्नाटक हे जे राज्य आहे पहा, कर्नाटक राज्यामध्ये नंदीकोलू हे जे आहे हे पारंपरिक नृत्य प्रकार आहे. ऑप्शन क्रमांक चार आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस आहे, खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने बुधभूषणम या ग्रंथाची रचना केलेली आहे? मित्रांनो, बुधभूषणम हा जो ग्रंथ आहे हा सर्वात महत्त्वाचा ग्रंथ आहे, कारण यावरती आपल्याला जवळपास आठ वेळा प्रश्न अल्टरनेट करून विचारलेला आहे. अल्टरनेट म्हणजे काय, तर आपण यापूर्वी या प्रश्नाचं उत्तर पाहू. या प्रश्नाचं उत्तर आहे छत्रपती संभाजी महाराज हे जे आहेत यांनी लिहिलेला ग्रंथ आहे पहा बुधभूषणम. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला प्रश्न विचारला जातो नेहमी बुधभूषण किंवा बुधभूषणम हा जो ग्रंथ आहे हा कोणाचा आहे, तर हा आहे संभाजी महाराजांचा. कधी कधी आपल्याला प्रश्न उलटा विचारला जातो की संभाजी महाराजांनी खालीलपैकी कोणता ग्रंथ लिहिलेला आहे, तर तो आहे पहा बुधभूषणम. ऑप्शन क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे पंचवीस प्रश्न. या पंचवीस पैकी किती प्रश्नाचे उत्तर देता आले हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या सत्यशोधक अकॅडमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सोबतच मित्रांनो, प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ जर आपल्याला फ्रीमध्ये पाहिजे असेल तर आपली पहा मराठी नोकरी या नावाने टेलिग्राम आहे, त्याला देखील जॉईन करा. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.